सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. विधानसभा निवडणुकीसाठी जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी पाठवलेल्या जिल्ह्यातील सर्व बारा मतमोजणी केंद्रांना भारत निवडणूक आयोगाने मान्यता दिली आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी या मतमोजणी केंद्रावर संबंधित विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणी होणार आहे. सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी व उमेदवारांनी याची नोंद घ्यावी असे जिल्हा निवडणूक प्रशासनातर्फे कळवण्यात आले आहे. संगमनेर शहरातील व तालुक्यातील प्रत्येक नागरिकांचे जीवनमानात अधिक समृद्ध व्हावे याकरिता आमदार बाळासाहेब थोरात यांनी सातत्याने विकासाच्या विविध योजना राबवल्या आहे. गुणवत्तेचे शिक्षण, आरोग्य, व्यापार, शेती, उद्योग व्यवसाय व सुरक्षित वातावरण या सर्व क्षेत्रांसाठी संगमनेरमध्ये वातावरण पोषक ठरले असून आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वामुळेच नागरिकांना चांगल्या सुविधा मिळत असल्याचे प्रतिपादन आमदार सुधीर तांबे यांनी केले. काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारार्थ गणेशनगर, मालदाड रोड, अभंगमळा येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेत ते बोलत होते. शेतकऱ्याची मुलगी असल्याने या दहशतीविरुद्ध आवाज उठवला आहे आणि यामध्ये प्रियंका गांधीसह सर्व तालुका एकवटला आहे. शिर्डीमध्ये परिवर्तन नक्कीच असून सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहा असे आवाहन काँग्रेसच्या उमेदवार प्रभावती घोगरे यांनी केले आहे. शिर्डी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभावती घोगरे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होत्या. राज्यात सर्वात प्रथम दोन हजार सात मध्ये नगर तालुक्यात महाआघाडीचा प्रयोग झाला. तब्बल पंधरा वर्ष लोणीकरांसह भल्या भल्यांना पाणी पाजणाऱ्या या महाआघाडीला प्रवरेच्या नादाला लागून दृष्ट लावण्याचे पाप आमच्या एका मित्राने केले आहे. पण आता तुम्ही त्यांच्या नादी लागून भावनिक होऊ नका. नगर तालुक्याची लेक असलेल्या राणी लंके यांनाच या निवडणुकीत मतदान करून आमदारकीची ओवाळणी द्या असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब रहाळ यांनी केले आहे. नगर तालुक्यातील सारोळा कासार येथे जाहीर सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. महागाई, भ्रष्टाचार व तरुणांना बेरोजगार करणाऱ्या महायुती शासनाला हद्दपार करण्यात महाविकास आघाडीला मोठे यश मिळणारच आहे. पहिल्याच धडकेत आमदार ते नामदार झालेल्या आमदार प्राजक्त तनपुरे यांनी विधिमंडळात विकास निधीसाठी वापरलेली हातोटी कौतुकास्पद असून आमदार तनपुरेंसारखा कर्तृत्ववान लोकप्रतिनिधी लाभल्याने राहुरीकर नक्कीच भाग्यवान आहेत असे गौरवोद्गार आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढले. बारागाव नांदूर व ब्राह्मणी गावामध्ये आमदार तनपुरे यांच्या विजयाची निर्धार सभा पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील सोनाई लांडवाडी रस्त्यावरील लिपाने वस्तीवर शुक्रवारी सायंकाळी बिबट्याचे दर्शन झाले. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. सकाळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याचे ठसे असल्याचे सांगितले. सोनाईपासून एक किलोमीटर अंतरावर सतीश लिपाने यांच्या घराजवळ शुक्रवारी सायंकाळी बिबट्याचे दर्शन झाल्याने त्यांनी आसपासच्या शेतकऱ्यांना माहिती दिली. शनिवारी सायंकाळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता बिबट्याचे ठसे दिसले आणि हे बिबट्याचेच ठसे असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. तेथील शेतकरी पिंजऱ्याची मागणी वनविभागाकडे करीत आहे, परंतु अधिकारी टाळाटाळ करीत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. राज्याला प्रगतीच्या शिखरावर घेऊन जाण्याची धमक आणि काम करण्याची ताकद उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे असून त्यांचा हात आमदार आशुतोष काळे यांच्या पाठीवर आहे. कामातून आमदार काळे यांनी सिद्ध करून दाखवले आहे. आता ते आमदार तर होणारच आहे, पण ते मंत्री झाले पाहिजे, यासाठी त्यांना मताधिक्य द्या असे आवाहन अभिनेते भाऊ कदम यांनी केले. कोपरगाव मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ पुणतांबा येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेत ते बोलत होते. विधान परिषदेला आमदार होण्यासाठी आमदार मोनिका राजळे यांनी मला मतदान दिले आहे. आता त्याची उतराई होण्यासाठी तुम्ही विधानसभेला मोनिका राजळे यांना मतदान करा असे आवाहन भाजपाच्या माजी मंत्री तथा आमदार पंकजा मुंडे यांनी केले. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील महायुतीतील भाजप उमेदवार आमदार मोनिका राजळे यांच्या प्रचारार्थ पाथर्डी येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेमध्ये पंकजा मुंडे या बोलत होत्या. मतदान केंद्राच्या बाहेर दोनशे मीटर त्रिज्येमध्ये उमेदवारांचे निवडणूक बूथ उभारण्यात येऊ नये असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले आहे. मतदान केंद्राच्या बाहेर दोनशे मीटर त्रिज्येमध्ये उमेदवारांचे निवडणूक बूथ उभारण्यात येऊ नये. एकाच इमारतीत किंवा आवारामध्ये अनेक मतदान केंद्र असल्यास अशा सर्व मतदान केंद्राकरता मिळून केवळ एक निवडणूक बूथ प्रत्येक उमेदवाराकरता दोनशे मीटर त्रिज्येच्या बाहेर उभारता येईल. प्रत्येक निवडणूक बूथवर केवळ एक टेबल, दोन खुर्ची तसेच दहा बाय दहा फूटपेक्षा मोठा मंडप नसेल असा छोटा तंबू उभारण्यात येईल असे निर्देशही जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिले आहे. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे गृह मतदानासाठी गेलेल्या मतदान पथकाचे रांगोळी काढून व फूल देऊन स्वागत करण्यात आले. मतदारांच्या कुटुंबियांनी केलेल्या या स्वागताने हे पथक भारावून गेले. सकाळी झालेल्या स्वागताने दिवसभर काम करण्यासाठी ऊर्जा मिळाली अशी भावना मतदान पथकाने व्यक्त केली. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.